नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव आळंदीशी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. मने मुक्ताबाई चमत्कार झाला, मने मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी घेताना हात थर थरला, समाधी घेता हात थर थरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा. उजळून निघाले आळंदिया गावा, उजळून निघाले आळंदिया गावा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्राय इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.